निपक्ष मराठी पत्राच्या पहिल्या अंकामध्ये विनायक सहकारी साखर कारखान्याच्या बाबत एक बातमी प्रकाशित करण्यात आली होती. या बातमीच्या अनुषंगाने खंडाळा येथील समाजसेवक जानराव हे आमच्या कार्यालयात भेटीसाठी आलेले आहेत. काय सांगाल बाळाभाऊ, काय तुमची त्या बातमी संदर्भात प्रतिक्रिया आहे?
मी पहिलं एकदा तुमच्या नवीन मराठी पत्राचे पत्र जे काढलं तुम्ही, त्याबद्दल मी तुमचं पहिलं एकदा अभिनंदन करतो आणि अतिशय मनाला समाधान वाटलं की या vaijapur तालुक्याला लोकनेते लाभलेले विनायक अण्णांनी जो कारखाना काढला होता, विनायक सहकारी कारखाना, आणि तो एक आमच्या गावाला आजूबाजूला 5-25 खेड्याला एक वैभव होता तो तालुका, तो कारखाना. आणि आज त्याची बातमी वाचून आम्हाला आनंद वाटला, म्हणून आम्हाला वाटलं की नवीन तुमचं मराठी पत्राचं बी अभिनंदन करावे आणि कारखान्याचा खूप दिवसानंतर तुम्ही जो प्रश्न उचलला त्याचं एक मनाला समाधान. कारण आम्ही मित्रपरिवार जे तालुक्यात जे काम करते, सामाजिक जे काम करते, त्या मित्रपरिवाराला सोबत घेऊन आम्ही त्या विचारातच आहे की कारखाना त्या त्या भागामध्ये विनायक अण्णा सहकारी कारखाना असेल की आणखी तुमचं पुणे दरसवाडी पाटाचा जो विषय असेल, MIDC असेल, असं एक आम्ही सर्व मित्रपरिवार एकत्रित होऊन आणि आपण ह्यो विषय उचलू धरू. त्याच्या आधी तुमची बातमी वाचल्यानंतर मनाला आणि आमच्या भागात खूप एक शेतकऱ्या वर्गामध्ये आनंदाचं वातावरण झालं, त्याबद्दल तुमचं अभिनंदन करतो. आणि दुःखाची ही गोष्ट की vaijapur तालुक्यामध्ये एकच आत्ताच नवीन कारखाना, खाजगी कारखाना चालू झाला आणि त्याच्यामध्ये एक आमचे शेतकरी नेते, आमचे मित्र असणारे आणि खूप अभ्यासू बी ते माणूस आणि कायम शेतकऱ्यासाठी असेल किंवा शेतकऱ्यांचा वेगवेगळ्या यांचा जो विषय असेल तर ते आमचे मित्र असतील गणेश पाटील तांबे, ते हमेशा त्या लढ्यामध्ये हे असतात. आणि त्यांनी एक अभ्यास केला की त्यांचे स्वतःचा बी त्यांच्याकडे ऊस आणि ते कारखाने ऊस शेतामध्ये ऊस आहे त्यांचावाला, आणि आमचे बी आणखीन मी बी जिल्ह्यामध्ये संघटनाच्या माध्यमातून काम करीत असताना आमच्या बी खूप पाहुण्याकडे यांच्याकडे ऊसाचे आणि ती ज्या वेळेस त्या पाहुण्याला संपर्क केला तर त्यांनी सांगितले की गणेश पाटलांनी खूप चांगला विषय त्या ठिकाणी मांडला होता की आपण जर पश्चिम महाराष्ट्रात गेलो तर संजीवनी कारखाना असेल, कोळपेवाडी कारखाना असेल, संगमनेर कारखाना असेल, तिकडं 3300, 3200, 3400 असा कारखान्याला भाव मिळतो. आणि इथं गणेश पाटलांनी फक्त सांगितलं की आम्हाला 2850 रुपये परवडत नाही, आम्हाला 2100, 3100, 3150 रुपये भाव द्यावा. मला नाही वाटत त्याच्यात काही दुरुस्ती, कारण मी जर एखादी कापड दुकान टाकली, मी जर त्या कापडाचं 200 रुपये मीटर जर सांगितलं आणि गिरायकानं जर 70 रुपये मीटर मागितलं तर माझं त्या गिरायकाला काही बोलता येणार नाही. त्याच्यावर मला नुकसान आबरूचा दावा टाकता येईल का? तो गिरायक आहे, तो मागू शकतो 70 रुपयाला, मला द्यायचं नाही द्यायचं किंवा माझा तो प्रश्न आहे. परंतु माझं एक तर गिरायक ते एक देवभाव असतं. तुम्ही खाजगी कारखाना काढला असेल तर प्रत्येक शेतकरी हा तुमच्या कारखान्यासाठी देव आहे. म्हणजे आपण म्हणतो की आपल्या दुकानात कसं बी गिराईक येऊ शकतं आणि ते गिराईक आल्यानंतर ते एक देव म्हणून आपल्याकडं आलेलं असतं. म्हणून त्याला वागणूक मला तरी वाटतं की त्याला नसं पटलं तर ते वापिस जाऊ शकतो, म्हणून त्याच्यावर आपला रुसवायचं आणि याचं काही काम नाही. म्हणून ज्या भावना आहे शेतकऱ्याच्या, आता शेतकऱ्याचं जर काम करीत असेल ते आमचे मित्र, तर त्या भावना ते मांडू शकतात. त्यांनी एक भावना मांडल्या, शेतकऱ्याच्या भावना मांडल्या, म्हणून त्यांना 10 कोटीची नोटीस पाठवली म्हणत्या. त्याच्यावर आमचे बऱ्याच मित्र परिवाराचा असेल ते त्याच्यावर चर्चाही झाली. 10 कोटीची जर अशा माणसावर येत असेल तर मला तरी वाटतं ह्या vaijapur तालुक्यामध्ये लोकशाही संपुटात येते काय? लोकशाही बाबासाहेबांनी रात्र रात्र जागून जे संविधान लिहिलं त्याची काही पायमूल्य होताना काहीतरी मला वाटतं दिसतंय. आणि शेतकरी आमचे जे मित्र आहे ते काही डगमगणारे नाही. 10 कोटी दिले असेल तर आम्ही भीक मागू तालुक्यामध्ये, आम्ही सगळ्या कार्यकर्ते सोबत भीक मागून ते 10 कोटी भरू. पण त्यांना तो जे नोटीस दिलं ते कोणत्या यांना दिलं, त्यांनी मोकळं सांगावं की आमच्याकडं आम्ही जे भाव देतोय याच्यात तुम्ही जर मागणीच करायची नाही. तुम्ही जर उद्या म्हणले का 1500 रुपये, एखादं बोललं का बाबा या कारखान्यात 3000 येतं, मग आम्ही बोलायचंच नाही की त्याच्यावर. म्हणून तुम्ही लोकशाही मला तरी वाटतं की इथं बाबासाहेबांना जे रात्र रात्र जागून जे संविधान लिहिलेलं आहे त्याचे पायमूल्य कुठंतरी होताना दिसतंय. आणि त्यांनी मी विनंती करतो, मी माझ्या संपूर्ण जिल्हा धनगर समाज संघर्ष समितीच्या वतीने त्यांना जी दिलेली नोटीस आहे ती जर तत्काळ त्या ठिकाणी रद्द नाही केली तर 30 तारखेला मला वाटतं माझ्या बऱ्याच मित्रपरिवाराचा याचा तालुक्यातूनही फोन आला, नागमठाण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची एक मीटिंग त्या ठिकाणी त्या नोटीस दिलेली, त्याच्यावर ती मीटिंग होणार आहे आणि त्या मीटिंगमध्ये हजारोच्या संख्येने शेतकरी त्या ठिकाणी जमा होणार आहे. आता आम्ही काही आज तिथं आज इथं बोलत नाही, परंतु आम्ही त्या मीटिंगमध्ये त्या मीटिंगमध्ये आम्ही काय बोलायचं ते आम्ही त्यांच्याविषयी बोलणार आहे. 30 तारखेला त्यांनी दिलेली नोटीस रद्द करावं, नसतं आम्ही त्या ठिकाणी पूर्ण ताकदीनिशी आम्ही गणेश पाटलाच्या पाठीमागं आहेत. आणि त्या नोटीस जे दिल्याचं त्याचा बी निषेध आम्ही जिल्ह्यातर्फे करतो. ती नोटीस तत्काळ रद्द करावा, नाही तर आम्हाला रस्त्यावर त्या ठिकाणी उतरावं लागणार.
या खाजगी कारखान्याची जी नोटीस आलेली आहे, त्या नोटीसच्या ठिणगीचं रूपांतर विनायक सहकारी साखर कारखान्याच्या चळवळीत भडक्यात
नक्की नक्की नक्की. ते रूपांतर जर आता जर खाजगी कारखाना टाकून जर शेतकऱ्याला जर बोलायचं नसेल, एक तर शेतकरी रात्राचा दिवस करतो, दिवसाचं पार रक्ताचं पाणी करून त्याचं वर्ष वर्ष दोन दोन वर्षाचं नियोजन असतं घरात, का एखाद्याचं मुलीचं लग्न असेल, मुलाचं लग्न असेल, त्याचं जर ते त्याचं नियोजन जर तिथं जर आपल्याला जर शेतकऱ्याला जर 12-12 2-2 वर्षे हे करून पीकही सोय आणि तिथं जर आपल्याला त्या बोलायचा विषय नसेल तर मग आमचा जो विनायक अण्णाचं जे स्वप्न होतं तो कारखाना तरी चालू करा. म्हणून आम्ही सरकारकडे हे विनंती करणार आहे की खाजगी तुमची खाजगी वस्तू आहे भो, याच्यानंतर तुम्ही सरळ सांगा शेतकऱ्याने आम्हाला काही म्हणायचं नाही, ज्याला परवडत नसेल त्यांनी येऊ नये. आम्ही आमच्या कारखान्यासाठी आम्ही त्या ठिकाणी उभं, म्हणजे तो जुना कारखाना आहे, कारण तो कारखाना बी त्याची बी आम्ही माहिती काढली की एक गंगापूरवाल्यानी कोणता हे त्यांनी घेतलेला आहे आणि त्यांनी विनायक अण्णा कारखाना घेतला, त्यांना 1-2 दिवस त्या कारखान्यामध्ये मस्ती बी चालवल्या आणि त्या मस्ती चालवल्यानंतर त्याला कोणा अडथळा आणला हे काय अजून आम्हाला ते नाही आहे. परंतु तो कारखाना, कारण 500-500 कोटीचे काही काही कारखान्यावर कर्ज आहे, ते कारखाने चालू आहे, तर विनायक अण्णाच्या याच्यावर तर मला नाही वाटत काही एवढं मोठं कर्ज आहे. तो कारखाना बी चालू करण्यासाठी आम्ही मग आम्हाला नाविलाज तो आम्हाला आम्ही तर बसू शकत नाही या शेतकऱ्यासाठी घरामध्ये, तो नाविलाज तो आम्हाला तो बी म्हणजे नाविलाज तोच नाही म्हणता येणार का तो कारखाना चालू झाला पाहिजे. याच्यासाठी ती 100% तुमच्या माध्यमातून तुम्ही एक खूप मोठा त्या आजूबाजूचे जे शेतकरी असतात त्यांच्यामध्ये आनंदाचं एक हे दिलं आणि त्याला ताकद देण्याचं काम आम्ही या माध्यमातून करणार.
तर नक्कीच या ठिकाणी मराठीपत्राच्या पहिल्या प्रकाशित झालेल्या अंकातून जी पहिली बातमी छापण्यात आली होती पहिल्या पानावरच विनायक सहकारी साखर कारखान्याची, त्या बातमीच्या अनुषंगाने जे समाजसेवक आहेत जानराव हे भेटीला आले होते आमच्या कार्यालयात. त्यांनी सांगितलं की विनायक सहकारी साखर कारखाना सुरू करण्यासाठी नव्याने चळवळ उभारू असं त्यांनी मत व्यक्त केले आहे. गौरव धामणे, Marathipatra, vaijapur.